Hi friends, मी आहे दीपाली आणि Gaurik Kitchen तुमचे सर्वांचे स्वागत आहे. नारळी पौर्णिमा स्पेशलमध्ये आज आपण मऊ लुसलुशीत नारळी भात झटपट कसा बनवायचा ते बघणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे एक वाटी तांदूळ घेतले. बासमती तांदूळ इथे मी वापरला आहे. तुमच्या आवडीने तुम्ही कोणताही वापरू शकता. हा तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता एका पॅनमध्ये एक चमचा तूप घालू. तूप गरम झाले की लगेच तीन चार लवंग, दालचिनीचा एक तुकडा आणि हिरवी वेलची एक घालूया. आता हे परतून घेऊ. मसाल्याचा अरोमा सुटला की यामध्ये धुवून ठेवलेले तांदूळ घालू. तांदळातले पूर्ण पाणी नितळून घेतले आहे. तांदूळ चांगले तीन ते चार मिनिटं तुपावर परतून घेऊ. तांदूळ परतून झाला. आता अडीच ग्लास पाणी घालू. एक वाटीला अडीच ग्लास पाणी इथे मी वापरले आहे. कोणता तांदूळ वापरला आहे त्यावर कमी जास्त पाण्याचे प्रमाण लागू शकते. आता थोडी उकळी आली की झाकण झाकून भात शिजवून घेऊ. अधूनमधून भात वरती खाली करून घेऊया. परत झाकण झाकू आणि शिजवून घेऊ. हे बघा, मस्त पंधरा मिनिटांमध्ये मस्त मऊसूत भात आपला शिजून तयार आहे. आता एका पॅनमध्ये एक चमचा तूप सोडू. तूप गरम झाले की थोडे ड्रायफ्रूट घालू. इथे मी काजू बदामचे थोडे काप आणि बेदाणे घातले आहेत. हे परतून घेऊ. तुमच्याकडे असतील तर घाला, ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. परतून झालेत, आता साईडला काढून घेऊया. या राहिलेल्या तुपामध्ये थोडेसे पाणी घालू आणि खिसून घेतलेला एक वाटी गूळ. गूळ चांगला वितळेपर्यंत मिक्स करत राहूया. हे बघा, गूळ पूर्ण वितळला आहे. आता यामध्ये घालूया एक वाटी ओल्या नारळाचा चव आणि गुळामध्ये एक जीव करून घेऊ.
हे बघा, खोबऱ्याचा चव मस्त गुळामध्ये परतला गेला आहे. आता यामध्ये घालूया शिजवलेला भात आणि मिक्स करून घेऊया. मस्त भात मिक्स झाला की परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालू आणि मिक्स करू. नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात आपला तयार झालेला आहे. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.